मग प्रारंभ करा कर्ज नगरी कुस्तीमय झालेली आहे श्री संत सद्गुरु गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं करा चालू करा पावन झालेले या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय संग्राम पाटील रेड कास्टूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे नांदेड जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरता राहायचंय आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील ऋषी तुमची सगळी टीम सगळ्यांना विनंती आपल्या पाठीमाग कुस्ती पाहणारी मंडळी आहे अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये या कर्जच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचेच आज ट्रायल चालू आहे दुसरी सेबी पहिले पहिला तयारायचं आहे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कॉस्ट्युम आहे शुभम माने सोलापूर जिल्हा असा रेड कास्टूम झिरो आणि ब्ल्यू कास्टूम तीन आणि पुन्हा दोन गुणाची कमाई पुन्हा भारंदाज पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न हो चला माती विभागाची दुसरी सेमीफायनल बोलवा आतमध्ये अरे पाहुणे अनिल जाधव नांदेड लाल अकरा आणि प्रशांत जगताप अकोला निळपेचा सगळेजण हात असतील तर टाळ्या कर शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे कशी तब्येत आहे बघा चला ना ऋषी दांडे पाहुणे घ्या दुसऱ्या सेमीफायनल माती विभाग पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल लालकाष्ट मध्ये सोलापूर अनिल जाधव नांदेड लाल मेन स्टेज वरची जरा थोडी गर्दी कमी करा पलीकडे एक अकोला मोकळे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पाटील सोलापूर सरपंच म्हणून जातील

माध्य आकडा क्रमांक गणेश कुस्तीला प्रारंभ गणेश कवळे अशोक पठाळे वसंतराव केलेला युवराज आणि प्रशांत जगताप शरद ढवळे अकोला जिल्ह्यात अकोला पाहुणे येणार आहेत का मॅट क्रमांक दोन ही पहिलवान दोन वर पहिलवान आलेले आहे चालू एकोणऐंशी किलो फायनल

साइड पाच मंडळी आज आलेली साईड पांच आपला ताबा घ्या इकडं महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू याच्यानंतर पाहुणे आठाड्यावर चला कौतुक डाफडे कोल्हापूर लालपट्टी हृतिक माने जळगाव लिहिली पट्टी मॅट क्रमांक दोन वर अनिल जाधव नांदेडचा लालपुट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला हे